आणलंय मुळे.
शिवल्यामुळे.
मुळे मुळे.
हा, मालवणी भाषेत मुळे म्हणतात.
हा.
एक नंबर चव झालेली आहे.
सार भात खाल्लं.
खाल्ल्यानंतर तृप्त जाऊक जाताला.
हा, एकदम तृप्त.
एकदम तृप्त जाऊक जाता.
नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोरा व्हिडिओमध्ये. आज बुधवार असा आणि आई आणि दीदी बसली असत, तर काहीतरी आज नॉनव्हेज स्पेशल बनवचा ठरला. तर आता आज काय बनवचा असा आई विचारते, बघूया आई काय बोलता. आई काय आणायचं आहे?
कोलमी.
आणि
बाजारात काय सौंदाळे विंदाळे मिळेल तर आणायचे.
हां, शिवल्या.
शिवल्या आणायचे नाही.
शिवल्या आणायच्या आणि रावस नाही काय ते
बांगडे.
रावस रावस.
रावस बघूचो असा, भेटलो तर घेऊचो असा, पण भेटलो तर बघूया. तर आता आम्ही तयारी करतो आणि बाजारात जातो. बघूया बाजारात आज काय काय बघू भेटतं आणि माशांचे भाव काय असतात. तर चला आता आपण जाऊया करोडच्या ब्रिजच्या त्या साईडच्या बाजारात आणि बघूया आज आपण मासे काय घेतलं. चला तर चला मंडळी, बाजारात येलो आम्ही. आता बघूया काय भेटतं का. खेकडे, सुरमई. सुरमई नेली त्या दिवशी. त्या दिवशी खेकडे आणि सुरमई नेलेली.
सफेद कोलबी आहे, पापलेट आहे, बोंबील आहे, सौंदाळे.
बोंबील. सौंदाळा कोणते हे?
शेतके.
ते सौंदाळे.
सौंदाळे सौंदाळे.
हो, शिंपले आहेत तिकडे. 200चे 4 सौंदाळे.
200चे 6.
हे 200चे 6, हे 200चे 4. मोठे आहेत.
एवढे महाग आहे.
मावच माग थंडी वाजावं लागतं.
हे 200चे 4.
सुरमई खाल्ली त्या दिवशी.
खायला कोण नाही.
पप्पा खाणार असते, मला काय नाही.
कोलबी कोलबी नको.
मला जर आवडत नाही.
हा.
सगळ्या कशा?
100ला, 100ला किती? 100ला एकच.
तो एक हे 100.
बघ, बरे वाटतात.
आहेत बरे.
घे मग काय. काय वाटतं? बोला.
एक दोन 250चे.
250चे तीन.
तिघांचे 250 द्या. तिघांचे 250. तीन.
पाच पिशव्याच नव्हती.
ते होतं किती?
बारक्या पिशव्या नाही, बारक्या. 400 दे.
100 रुपये ना?
ते बोलते 400ला पाच घे.
400ला पाच नाही. ते 250चे दे ना तीन.
250 का 50 तीन. मावरं नाही येत.
मावरं
300 देते का तुला?
300, 300ला काय?
300 देतली तीन.
ते तर तसे पण झाले ना मावशी, 300ला तीनच झाले.
एक देव बघ. एक देव.
एक?
एक देव काय तीन?
किती?
सगळ्या देऊ काय?
सगळ्या खाणार नाही ना एवढे कोण असे.
सगळ्या कोण खाणार?
चार तीन लोक खाणार आहेत.
100.
100ची एक पिशवी.
एक का नको?
नाही.
200ला तीन देत पाहिजे.
किती? 200ला तीन, 200ला तीन.
दे चल.
खाणारी येणार संध्याकाळी, ती गेली कामावर, ती एकटीच खाणारी आहे. ती बोलली शिंपल्या घेऊन या, म्हणून आम्ही म्हटलं काय.
मला रावस हवं होतं.
हे काय आहे?
ते डोमे.
डोमी. आपला काय संबंध नाही.
बांगडे. मी लवकर.
आईची कोणतरी मैत्रीण भेटली हा, भेटतात, गप्पा मारतात.
गुलाबी घरातून बाहेरच नाही पडत. गुलाबी लवकर नाही काय पहिली इथे होती आमच्या बाजूला. आता
चला. अरे हा बघ सुरमईवाला दादा. संपले. हा, पुढे असतं, पुढे कोण असतं? या, याला मोठा मोठा सुरमई.
काय हे काय सौंदर्य
त्या दादाचा मावरा.
सौंदळ.
आपल्या गावचे
गल्ली
कालो आहेत.
बागरा.
आपण
नरमले.
मी ना दादाला पाहिजे विचार मग नको. हलवा घे, हलवा घे.
हलवा.
खातोस तू? मी घेतो. विचार किती मी घेतो.
तर ना हलवा कसा?
हळू हळू हळू.
एकदम मोठा होता तो.
हे हा 1000, हा 1200. एवढा खायला जमेल तुला?
म्हणजे ओके. म्हणजे मोठा टुकडी मोठी आहे ना. आणि टुकडी मस्त आहे. बघा बघा, फोटो टाक ना.
खराब नाही. खाणार खाणार का तेवढे तर? पण लय महाग झाला.
त्याचा तो न्या अक्का.
आताच करणार संपलं.
मच्छी दिसत नाही.
हलवा 2200.
पापलेट घेणार तर.
1200, 1200.
तुला कुठली वाटेल ती चांगली आहे. मी खराब सांगू शकत नाही. खराब वाटेल सांगणार चांगली आहे. आहे का ना?
आणि कोलमी कशी विचार, कोलमी विचार कशी आहे?
काय तुला वाटेल ते
कोलमी आहे बघ ना. कोलमी कोलमी कोलमी.
ए, वहिनी बोल.
हा?
काय सांगू?
मग ते घे साराला किंवा चटणी कर त्याची.
त्याची कमी नाही. 1800ची मी दिलीच नाही, पण अरे तू अख्खी घेतो मग मी तुला देतो 1600ला. बस बस, याची कमी नको करू खरंच. मी 2000 सांगताय.
भाजायला?
नाही, काय सांगले किंमत विचार तिला.
असा अशी पाहिजे?
सुरमई भारी आहे ही. चांगली लागेल.
हा.
1500 रुपये.
कापा मारून पाहिजे.
1500 म्हणत असं नाही समजत.
1500.
फ्राय करा.
1500 घेतो.
पण पाहुणे आलीच काय ना, एकदम भारी सुरमई आहे.
बायको आहे मला, अर्धी बायको करणार, अर्धी मी करणार.
ए भारी एकदम आहे का नाही ताई? विचार तिला, विचार नाही तिला.
बघतो.
आता मंडळी एवढा घेतलं, आता बांगडे चांगले भेटतात काय बघूया. कोलमी आणि सौंदाळे आणि शिंपले घेतलं. लय महाग असा मच्छी. सुरमई बिरमई तर विश्वाच्या बाहेर आहे. पिशवी माझ्याकडे. चल. Chicken mutton.
ह्याच्याकडे
हां, चांगली होती सुरमई. हे बाई, हिच्याकडे शिंपले घ्यायचे आहेत. शिंपल्या घ्यायच्या तिच्याकडे.
बांगडे ना.
बघ, बांगडे खडे दिसतात तुका मोनो.
बांगडे दे बांगडे. दे बाबा, काय नको. पापलेटा नको, पापलेटा नको, नाकाक लागत नाही.
तर मंडळी चला आम्ही घरा गेलो आणि तुम्ही बघला बाजारात मासे असत पण सगळे महाग असत आणि कमी मासे असत आज, म्हणजे रविवार नाही बुधवार असत त्याच्यामुळे मासे कमी दिसले. पण आता आईन काय काय आणलं तर आपण बघूया. सगळं काढल्या नसतात ताटात, मी तुमका दाखवतोय की काय काय असा. तर आई काय काय आणलं सांग जरा.
आणलंय मुळे.
शिवल्यामुळे.
मुळे मुळे.
हा, मालवणी भाषेत मुळे म्हणतात.
हा.
तर मंडळी हे 3 वाटे होते. 3 वाट्यात एवढे एक 200 रुपयात 3 वाटे मिळाले, 100 रुपयाचा एक वाटो.
200 रुपये.
तर हे शिंपले किंवा मुळे. ही कोलमी सगळ्यात महाग वाटता माका. ही 200 रुपयाची असा एकदम केवढीशी कोलमी साफ केल्यावर केवढीशी झाली आई?
हो. साफ केल्यावरच आहे.
नाही, साफ केल्यावर एवढीशी झाली. आणि हे बांगडे असत 200 रुपयाचे बांगडे, 3 बांगडे, 4 बांगडे, 4 बांगडे.
हे बांगडे आहेत फ्राय 4 बांगडे,
आणि हे सौंदाळे 5 सौंदाळे.
5,
तर सौंदाळे पहिल्यांदाच बघतोय मी.
6.
तर हे दोन्ही कुकर म्हणून. तर हे दोन्ही फ्राय करतली.
हा.
ह्याचा सार आणि ह्याची चटणी.
सार आमटी चटणी.
तर चला आई आता बनवतली हा. तर सगळा आज एकदम जबरदस्त. चला चला तर मंडळी आईने तयार करून घेतल्या बांगड्यांका सगळा मॅरिनेट करून घेतल्यान फ्राय करण्यासाठी. हे ना सौंदाळ्यांका गेल्यान. आणि हे बांगडे, त्यानंतर हे वाटप.
गावी आहे इकडे.
आणि ह्याच्यात काय आई हे कुठे आहेत शिंपल्या कुठे आहेत?
थोडा बघ.
आणि हे शिंपले साफ करून ठेवले नाही. आणि हैसर कोलमी. आता सगळं बनल्यानंतर मी तुमका दाखवतोय, तयारी होऊन दे पहिली. चला तर चला मंडळी, सार एकदम रेडी झाला कोलमीचा, दणदणीत एकदम उकळी येली असा. आणि त्याच्याबरोबर हे बांगडे बघा, एकदम कधीपासून मसालो लावून ठेवला नाही, मस्त एकदम मसालो लागला. हे सौंदाळे आणि बांगडे सारखं असं हे होतं, मला कन्फ्युजन होतं. तर हे सौंदाळे असत आणि बांगडे असत, दोघांका मस्तपैकी मसालो लागला. फ्राय करतली आई. आणि शिवल्यांची चटणी म्हणजे मुळ्यांची शिंपल्यांची चटणी एकदम जबरदस्त झाली. कुठे आई चमचा?
दाखवते मी.
दाखव. हे पडला चमचा. हा, एकदम दणदणीत वास एकदम एवढा जबरदस्त येता की पोटात भूक पडली असा मस्तपैकी. आता जेवतलो, मासे वगैरे भाजून झाले की सार रेडी झाला तर थोड्याने जेवूया ना आई. चला. चला मंडळी, तर आता जेवक बसूया. आईन ताट वाढल्यान असा भात घेता, भात, कोलमीचा सार, कांदो, हे काय आई?
सौंदाळ.
सौंदाळे आणि शिंपल्यांची चटणी मुळे. चला तर आता पप्पा आणि आई जेवतली, मग मी जेवतलं तर तेव्हा तुमका सांगतोय कसा झाला असा. चला तर मंडळी, आता जेव केव्हा दादा इलो असा डोंबिवलीवरसून आणि पप्पा जेवक बसले असत. तर आता आपण काय काय जेवतो तर तुमका सांगतो. वास एक नंबर येता जेवणाचो. तर तुमका दाखवते आज ताटामध्ये स्पेशल मालवणी काय काय असा. तर हैसर सार भात असा स्पेशल एकदम, भात जास्त घेतलाय पोट भरून, बांगडो, चटणी आणि कांदो. आणि दादाने सौंदाळे घेतल्या नसत, बरोबर पाव आणल्या नसत, कारण की चपाती नाही. आज टोटल प्लॅन भातावर असा. आणि तुमका टेस्ट करून सांगतोय कसं असा. तर आज आपणाक दादा सांगतलो की जेवण कसा झाला.
धावस असा एकदम भारी फ्राय.
हा दादा, मालवणीमध्ये स्पेशल बघूया कसं बोलता.
कोलमीचा सार असा आणि शिंपले असत मस्त पैकी.
हा, तर जरा चव कशी कशी झाली आहे, बरी झाली आहे, काय झाला तर सांग.
एक नंबर चव झालेली आहे.
तर सार भात खाल्लं?
खाल्ल्यानंतर तृप्त जाऊक जातला.
हा, एकदम तृप्त.
एकदम तृप्त जाऊक जातला.
हा, सही आहे.
तर मंडळी जेव केव्हा मस्तपैकी भात आता कोलसवतंय आणि भाताबरोबर नाही नाही आडवाच दादा, आडवाच, उभा नाही. तर मंडळी आता जेव केव्हा असा घे. मंडळी आता जेव केव्हा मस्तपैकी भात आणि सार कोलसवलंय. त्याच्यावर आपण आई बांगडा आहे ना, बांगडा मस्तपैकी फ्राय करून ठेवला नाही. बांगडो खाते, काटे आहेत काय?
नाही काटत.
शिंपल्यांची चटणी, मुळ्यांची चटणी चांगली आहे आता, आपण खाऊया. शिंपल्या मस्त आहेत, एक नंबर. आता पोटभर जेवतो आणि मग तुमका भेटतोय. चला जेव केव्हा. चला मंडळी, मस्त कोलमीचा सार भात, सौंदाळे, बांगडे आणि शिंपल्याचा रस्सो खाल्लो. एक नंबर जेवण झालेला आणि एकदम मालवणी पद्धतीने आईने बनवल्यामुळे जबरदस्त झालेला. तर पोटभर जेवलो आता. तर ह्यो व्हिडिओ तुमका कसो, ह्यो व्हिडिओ हैसरच संपवतोय. तुम्ही आज बुधवाराक काय बनवला आमका नक्की कळवा. ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटला आमका नक्की कळवा. काही तुमचे कमेंट असतील तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की आमका तुमचे कमेंट कळवा की जेणेकरून पुढे तुमका काय बघूक आवडत तर आम्ही बनवचा प्रयत्न करतलो. व्हिडिओ आवडलो असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. चला तर आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.